मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची वनतारासोबत बैठक. माधुरीला नांदणीला पाठवण्याची तयारी. सरकार आणि वनतारा दोघे मिळून सर्वोच्च न्यायालयात जाणार. कोल्हापुरात गणेशोत्सवात लेझर लाईटच्या वापरावर बंदीचा निर्णय. डीजे, डॉल्बी मिरवणूक ही अंत्ययात्रा काहीही करून बंदी आणण्याची साताऱ्यातही मागणी. महाराष्ट्र राज्य दळणवळण व माहिती तंत्रज्ञान विभागाच्या राज्यस्तरीय मूल्यांकनात सांगली वायरलेस विभागास मिळाला राज्यात प्रथम क्रमांक. मिरजेतील गवळी गल्ली येथे अज्ञात व्यक्तीकडून दुचाकी पेटवली, वाहन जळून खाक. सांगलीत नशेच्या 900 गोळ्या जप्त, तिघांना अटक. सांगलीत एलसीबीची कारवाई. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आठवड्यात दुसऱ्यांदा दिल्ली दौऱ्यावर. बड्या नेत्यांच्या गाठीभेटीची शक्यता. एनडीए आघाडीच्या बैठकीलाही उपस्थिती. ठाकरे बंधूंचा बेस्ट निर्णय. मुंबईतील बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीसाठी एकत्र येण्यावर शिक्कामोर्तब. शिवसेना मनसे प्रणित उत्कर्ष पॅनेल मैदानात. प्रहारच्या बच्चू कडूंनी घेतली राज ठाकरेंची भेट. मराठवाड्यात कर्जमाफी यात्रेत सहभागी होण्यासाठी मनसे प्रमुखांना खास निमंत्रण. घरफोडी करून 10 महिन्यांपासून फरार असलेला आरोपी जेरबंद, लाखोंचा मुद्देमाल जप्त. आटपाडी पोलिसांची कारवाई. निवडणूक आयोग गुलाम आहेच, पण मुंबई हायकोर्टातही भाजपशी संबंधित 5 ते 6 न्यायमूर्ती शाखेत जात होते, संजय राऊतांचा गंभीर आरोप.